ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव समितीतर्फे जिजाऊ जयंती साजरी. हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेपासून राजमाता जिजाऊंचे छत्रपती शिवरायांना मार्गदर्शन व प्रेरणा अत्यंत महत्त्वाची होती. राजमाता जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवराय घडले, असे मनोगत ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केले. राजमाता जिजाऊंच्या जयंती दिनी आयोजित कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं.
राजमाता जिजाऊंचे जीवन कार्य या विषयावर प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड यांचे व्याख्यान झाले. राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव समितीतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रातील गुणवंतांना राजमाता जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषदचे सचिन पाटणकर, राष्ट्रीय खेळाडू डॉक्टर प्राजक्ता सूर्यवंशी, शिरोली ग्रामपंचायत सदस्य शक्ती यादव, अध्यापक कृष्णा कांबळे, महेश पोरे, अनिता हजारे, नागेश देशमुख, नामदेव नागटिळे यांना राष्ट्रमाता जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर जिल्हा अधीक्षक रवींद्र आवळे, राजश्री छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, समितीचे अध्यक्ष अमोल कुरणे, निवास सूर्यवंशी, मनीषा कुणकीकर, राज कुरणे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन सुनील सामंत यांनी केले तर आभार अमोल कांबळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.